अर्ज दाखल करत असताना सर्वात पहिल्या शुभेच्छा या सुनेत्रा वहिनींना भुजबळ साहेबांनी दिल्या. त्याच्यामुळे या ज्या काही अफवा आहेत त्या फक्त अफवा आहेत, त्याच्यामध्ये काही तथ्य नाही. रोहित पवारांना किंवा आम्हाला सगळ्यांना तर घराणेशाहीबद्दल बोलण्याचा काही अधिकारच नाही आहे. स्टेटमेंट्समध्ये फार वेगवेगळी तफावत असते. एक दिवस आदर असतो, एक दिवस अनादर असतो. आम्हाला सगळ्यांना विशेष आनंद आहे की आज सुनेत्रा वहिनींचा अर्ज दाखल करण्यात आलेला आहे. राज्यसभेमध्ये त्या महिलांच्या प्रतिनिधी म्हणून, त्याचबरोबर त्यांच्या कार्यक्षेत्रामध्ये गेल्या अनेक दिवसांपासून त्यांचा असणारा संपर्क, तिथं त्यांनी मतदार बंधू भगिनींसोबत साधलेला संवाद, त्यातून आलेले वेगवेगळे प्रश्न त्या त्या हक्कांनी आणि अतिशय जबाबदारीने राज्यसभेमध्ये मांडतील याचा एक विशेष आनंद आणि समाधान एक पक्षाचे कार्यकर्ते म्हणून आम्हाला सगळ्यांना नक्कीच आहे. आमच्या सगळ्यांच्या वतीने आज त्यांना आम्ही शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. आज भुजबळ साहेब अर्ज दाखल करत असताना सर्वात पहिल्या शुभेच्छा या सुनेत्रा वहिनींना भुजबळ साहेबांनी दिल्या. त्याच्यामुळे या ज्या काही अफवा आहेत त्या फक्त अफवा आहेत, त्याच्यामध्ये काही तथ्य नाही. एक पक्ष म्हणून ज्या वेळेला काम करत असतात त्यावेळेला अनेक वेळेला पक्षामध्ये वेगवेगळ्या पद्धतीच्या चर्चा ह्या होत असतात आणि त्या चर्चांमधून मार्ग हा निघत असतो. त्याच्यामुळे चर्चा होणं आणि नाराजी ह्या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत. शेवटी पक्षाच्या सगळ्या वरिष्ठ नेतृत्वाने आज सुनेत्रा वहिनींना शुभेच्छा देण्यासाठी ते आज आलेले होते आणि मला खात्री आहे की आमच्या सगळ्यांचं प्रतिनिधित्व म्हणजे महिलांचं प्रतिनिधित्व असेल, महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व ते अतिशय उत्कृष्टरित्या आणि जबाबदारीने त्या राज्यसभेमध्ये करतील ही खात्री आम्हाला सगळ्यांना आहे.
नक्कीच आपण जर पाहिलं तर रोहित पवार यांच्याकडून किंवा sharad pawar गटाकडून जी आहे ती टीका केली जाते, घराणीशाही घराणीशाही केली, आपण घराण्याकडनं राज्यसभा भरली तर याकडे तुम्ही एकंदरीत कसं, तुमचे जे आहेत ते आधीचे सहकारी होते, कसं बघता?
नाही, प्रत्येकाला आपली मतं मांडण्याचा अधिकार आहे, पण 2 दिवसापूर्वी त्यांच्यात झालेल्या मेळाव्यामध्ये प्रांताध्यक्षांच्या पदाच्या संदर्भामध्ये रोहित पवारांची काय भूमिका आहे ही त्यांनी त्या ठिकाणी मांडलेली आहे. त्याच्यामुळे आमच्या पक्षातून उमेदवारी कोणाला द्यायची, पक्ष म्हणून वरिष्ठांनी कोणाला तिथं प्रतिनिधित्व करण्याची संधी द्यायची, हा त्या त्या पक्षाचा अंतर्गत विषय आहे. आणि मला असं वाटतं की रोहित पवारांना किंवा आम्हाला सगळ्यांना तर घराणेशाहीबद्दल बोलण्याचा काही अधिकारच नाही आहे. शेवटी ज्या वेळेला मतदार बंधू भगिनी किंवा तुमचा पक्ष तुम्हाला संधी देतो त्या संधीतून जनतेसाठी सोनं करणं आणि त्यांचं जनतेचं प्रतिनिधित्व करणं ही भूमिका आम्ही सर्वजण बजावत असतो. त्याच्यामुळे त्यांना रोज काही ना काही आपण हेडलाईनमध्ये राहावं आणि काही ना काही बोलावं या दृष्टिकोनातून ज्या त्यांच्या स्टेटमेंट्स येत असतात, जर आपण बघितली तर दर दिवशी त्यांच्या स्टेटमेंट्समध्ये फार वेगवेगळी तफावत असते. एक दिवस आदर असतो, एक दिवस अनादर असतो. त्याच्यामुळे त्यांच्या कुठं ना कुठंतरी मला असं वाटतंय त्यांच्यातच अंतर्गतच रोज व्यक्ती म्हणून मतमतांतर होत असतात आणि ती मीडियाच्या माध्यमातून सामोरी येत असतात.
ताई, आता शेवटचा एक प्रश्न अगदी की आता लोकसभा निवड, आता लोकसभेत आहेत त्या सुनेत्रा वहिनीसोबत जे आहे त्या ताई सुप्रियाताईचं ननंदीचे विरुद्ध भावजे असा आमने सामने असणार आहेत, तर एकंदरीत याकडे तुम्ही कसं बघता?
सुप्रियाताई ह्या सन्मान्य सुप्रियाताई या लोकसभेच्या खासदार आहेत, सन्मान्य सुनेत्रा वहिनी या राज्यसभेमध्ये जाणार आहेत. आणि शेवटी एखादा लोकप्रतिनिधी ज्या वेळेला तिथं निवडून येऊन जात असतो त्यावेळेला त्या लोकांनी, त्या जनतेने त्यांना तो मॅन्डेट दिलेला असतो तिथं प्रतिनिधित्व करण्याचा आणि पक्षांनी तो मॅन्डेट दिलेला असतो तिथं प्रतिनिधित्व करण्याचा. त्याच्यामुळे त्या दोघी जणी आपापल्या पद्धतीनं महाराष्ट्राच्या हिताचेच आणि चांगले प्रश्न मांडतील. त्यात अनेक विकासकामं असतील, केंद्र शासनाकडे आपापली भूमिका असतील, ह्या बजावतील. त्याच्यामुळे एक लोकप्रतिनिधी आपल्या पद्धतीनं 100% कसं देता येईल तेच देणार आणि तेच काम त्या दोघींकडूनही होणार आहे.
धन्यवाद. आपण जर पाहिलं आपल्याशी बातचीत करण्यासाठी होत्या aditi tatkare. अशाच प्रकारच्या बातम्यांनी आमच्या YouTube channel like आणि सबस्क्राईब करा.